आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. पूर्णेत सार्वजनिक शिवजन्मोत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा. पूर्णा शहरात दिनांक 19 फेब्रुवारी शिवजन्मोत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये महादेव मंदिर येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत पंचशील नाट्य ग्रुप पूर्णाचे प्राध्यापक बंडू गायकवाड, भीमा वावळे, भूषण भुजबळ, धारवा धुमाळे, स्वाती मुदिराज, श्वेता दुधमल, अश्विनी सूर्यवंशी, आकांक्षा जोंधळे आणि पंचशील नाट्य ग्रुप यांच्या वतीने परिवर्तनवादी गीतावर लेझिम पथकाद्वारे लक्षवेधी सादरीकरण करण्यात आले. कराटे प्रशिक्षक धरम यादव यांनी कराटे याचं प्रशिक्षण देऊन आपल्या विद्यार्थ्यांकडून उत्कृष्ट कवायती दाखवून सादर केले. तर सकाळपासूनच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यासाठी रांगच लागली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मिरवणुकीसाठी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्यासह व्यापारी आणि इतर नागरिक, युवक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. मिरवणूक बंदोबस्तासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक गोवाडे, अण्णा माने बोईनवाड, मनोज नळगीरकर आदींसह बहुसंख्येने पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड कर्मचारी यांनी मिरवणुकीस चोख बंदोबस्त केला.